राज्यसभा खासदार माननीय संसदरत्न धनंजय महाडिक साहेब, उपस्थित या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आणि परत तिसऱ्यांदा निवडून येणारे आमदार माननीय प्रकाश आबिटकर साहेब, जे आता येत्या काळामध्ये ज्यांनी कारखान्यामध्ये सत्ता आल्यानंतर काय विकासाचं काम करणार, ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते माननीय ए वाय पाटील साहेब, उपस्थित माननीय के जी नांदेकर साहेब, बाबासाहेब पाटील, रणजितदादा पाटील, विठ्ठलराव खोराटे, उपस्थित बाबा नांदेकर, उपस्थित श्रीमती कीर्ती देसाई, माजी सभापती पंचायत समिती, ज्यांनी आज आपल्या सगळ्या असंख्य कार्यकर्त्यांवर पाठिंबा या पॅनलला दिला ते आमचे सहकारी देवराज बारदस्कर, उपस्थित टी एस देसाई साहेब, व्यासपीठावर उपस्थित या पॅनलचे सर्व उमेदवार आणि सर्व भावी संचालक, मान्यवर व्यासपीठ मोठ्या संख्येमध्ये आलेले आमचे सर्व सभासद, शेतकरी, युवक, बंधू भगिनी आणि सर्व आमचे प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आमचे सर्व सहकारी, आज इकडची सगळी गर्दी पाहून आणि कालपासून आजपासून जे काही सगळे आम्हाला फीडबॅक रिपोर्ट यायला लागले, म्हणून आल्यानंतर पहिलं मी ए वाय साहेबांना म्हटलं की आपलं पॅनल विजयी झालं, अतिशयोक्ती नाही. आणि आज मी इथं आवर्जून इथं आपल्या सगळ्यांना संबोधित करताना मला एक गोष्टीचं इथं आज भुदरगड तालुक्याला मला आवर्जून संबोधित करायचं. राधानगरीमध्ये काय होईल ते ए वाय साहेबांनी सांगितलंय, कागलमध्ये काय होईल ते तुम्हाला पाच तारखेला कळेल, करवीरमध्ये काय होईल तेव्हा अमल साहेब सांगतील. पण मला आज भुदरगड तालुक्याला काही गोष्टी चर्चा करायच्या आहेत, काही गोष्टी सांगायच्या आहेत आणि त्यावर आता भुदरगड तालुक्यानी निर्णय घेतला पाहिजे की या परिवर्तनमध्ये त्यांनी किती हातभार लावायचा. मागे पडायचा काही विषयच नाहीये, पण या परिवर्तनमध्ये या सगळ्या लीड्समध्ये भुदरगडनी किती पुढाकार घ्यायचा. भुदरगड तालुक्यामधून आपले आज विद्यमान चेअरमन आहेत. मी नेहमी म्हणतो की हा कारखाना एका जोडीने चालवला, मुश्रीफ साहेब आणि के पी साहेब. दोन हजार पाच ला स्वर्गीय राजे साहेब आणि मंडलिक साहेब एकत्र आले. त्या काळामध्ये पण मला आवर्जून उल्लेख करायचा, मी ती इलेक्शन पहिल्यांदा पाहिली होती.
कागदावर आकडे बघितले तर राजेसाहेब आणि मंडलिक साहेब आणि जी काही सगळे संचालक मंडळ जे पॅनल होतं त्याला कागदावर आकडे काय फार चांगले होते अशी काही परिस्थिती नव्हती. म्हणजे कागदावर त्या काळी मला आठवते की पॅनल पाच हजारनी मागे आहे असं कागदावर परिस्थिती होती. पण बिद्री हा कार जे इलेक्शन आहे हे अरिथमॅटिकवर चालत नाही, ही केमिस्ट्रीवर चालते, ही लोकांच्या केमिस्ट्रीवर चालते. आणि तेव्हा आकडे त्यांच्या बाजूला नसून सुद्धा आम्ही काय करणार या धोरणाला मतदान देऊन परिवर्तन त्यावेळी घडलं. राजेसाहेबांनी मंडलिक साहेबांकडे बघून ते परिवर्तन घडलं. आणि तेव्हा राजेसाहेब मंडलिक साहेबांनी ही सत्ता त्याची जबाबदारी केपी साहेबांकडे दिली. आणि मी राधानगरीमध्ये दौरा केला, मी कागलमध्ये आहेच, करवीरमध्ये दौरा केला, या सगळीकडे लोकांवर अन्याय झालाय, शेतकऱ्यांवर अन्याय झालाय, सभासदांवर अन्याय झालाय, विद्यार्थ्यांवर अन्याय झालाय. पण आज भुदरगडला मला का संबोधित करायचं आहे की ह्या तालुक्याला या कारखान्याच्या सगळ्या सतरा वर्षाच्या कारभारामध्ये काय मिळालं, कितप लई भारी कारभार तुम्हाला मिळाला, हा थोडासा मला आपल्या समोर मांडायचा आहे. या विभागामध्ये एकोणीस ते वीस हजार सभासद आहेत. मी माहिती घेतली, राधानगरीमध्ये सत्तर टक्के ऊस घेत नाहीत, कागलमध्ये नव्वद टक्के पर्यंत ऊस घेत नाहीत, करवीरमध्ये तीच परिस्थिती. मला वाटलं किमान चेअरमन आपल्या तालुक्यामध्ये चांगला लोकांचा ऊस घेतील, पण इथं पण ऊस न घेण्याचं प्रमाण साठ टक्क्यावर आहे, साठ टक्क्यावर. हे हे भुदरगडला मागच्या सतरा वर्षात मिळालं आहे. साठ टक्के म्हणजे विचार करा, एकोणीस हजार सभासदांचे साठ टक्के म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये बारा हजार सभासद आहेत ज्यांचा ऊस गेला नाही. या लोकांना तुम्ही तोडणी वाहतूक यंत्रणा दिली नाही, त्याच्यामुळे या लोकांना साखर वीस रुपयांनी घ्यावी लागली. महिन्याला पाच किलो, वर्षाला साठ किलो, दहा रुपयेचा फरक, बरोबर, वीस रुपये, सॉरी दहा रुपयांनी फरक, दहा रुपयाची साखर वीस रुपयाला म्हणजे त्यांना वर्षाला सहाशे रुपये विनाकारण पिट्टी साखरसाठी सहाशे रुपये द्यावे लागतात. बारा हजार सभासदांना सहाशे रुपये पडले. हिशोब करा, बारा हजार साठ टक्के यांना हे लई भारी कारभारचं तुम्हाला सतरा वर्षामध्ये सतरा वर्षानंतर मिळालेलं लई भारी कारभार.
आणि प्रत्येक वर्षी तुम्ही मागणी करताय की वीस रुपयाची साखर पंधरा करा. ए वाय साहेबनी वारंवार गेले, आंदोलन झाले, पण केलं का? किमान माझ्या तालुक्याचा विचार करून तरी केला पाहिजे असता, पण नाही. पण शब्द कधी दिला? वाघापूरच्या सभेमध्ये म्हटले कोण? मुश्रीफ साहेब म्हटले की वीस रुपयाची साखर पंधरा रुपये करा. एक समजून घ्या, भुदरगडचे सगळे सभासदांनी हे वाक्य बोलल्याबद्दल त्यांनी स्वतः मान्य केले की त्यांचा पराजय झालेला आहे. हे आवर्जून मला उल्लेख करायचा आहे. ज्या विद्यानिकेतनचा उल्लेख ए वाय साहेबांनी केला त्याच्या आधी एक विषय मला घ्यायचा आहे. हा, विद्यानिकेतनचा जो उल्लेख केला, दूध साखर विद्यानिकेतन, मी हा विषय प्रत्येक सभेत घ्यायला लागलोय, कारण मी एक स्वतः चार्टर्ड अकाउंटंट आहे. शाहू महाराजांचा वंशज, ज्या शाहू महाराजांनी शिक्षणासाठी सगळ्यात मोठे निर्णय घेतले, स्वर्गीय राजेसाहेबांनी निर्णय घेतले, मंडलिक साहेबांनी निर्णय घेतले, आमच्याकडेही शिक्षण संस्था आहे. आज त्या शिक्षण संस्थेमध्ये शाहू कारखान्यामध्ये जे सभासद आहेत, कामगार आहेत, त्यांच्या मुलांना आम्ही डायरेक्ट अनुदानी विभागामध्ये ऍडमिशन देतो. म्हणजे त्यासाठी यादी घेऊन बसायची आवश्यकता नाही. सभासदचा मुलगा आहे त्याला अनुदानीमध्ये ऍडमिशन मिळाला पाहिजे, कामगारांचा मुलगा आहे त्याला अनुदानी विभागामध्ये ऍडमिशन मिळालं पाहिजे. आणि कामगारामध्ये एक निर्णय आहे आमच्यामध्ये राजेसाहेबांनी लावला की जे सगळ्यात कमी पगाराचे जे कामगार आहेत त्यांना अधिकारीच्या आधी अनुदानी विभागामध्ये प्रायोरिटी आहे. हे मी आवर्जून सांगतो. मध्ये आमच्या कोणतरी एक चीफ इंजिनियर आहेत, राहायला इथं आले, त्यांच्या मुलाला ऍडमिशन पाहिजे असेल, त्याच्या ऐवजी आमचा जो स्पेंट वॉश मध्ये करणारा कामगार, आमच्या कंपोस्ट मध्ये जो या त्या घाणीमध्ये करणारा कामगार, त्यांच्या दोन्हा मुलांना ऍडमिशन द्यायचा असेल तर तो कंपोस्ट मध्ये करणाऱ्या कामगारला चीफ इंजिनियरच्या वरती प्राधान्य दिलं जाईल. हे आमच्या कारखान्यामध्ये नियम आहेत. आज जेव्हा आपण या विद्यानिकेतनचं बोलतो, मातृसंस्था, या मातृसंस्थेचा विश्वस्त म्हणून भुदरगडचे चेअरमनना सतरा वर्ष आपण संधी दिली. आणि ह्यामध्ये सगळ्यात महत्वाचं, आज त्या शाळेची अवस्था काय आहे? आज ती शाळेची अवस्था आहे की तिथं प्राथमिक विभाग पूर्ण दुर्भाग्यपूर्ण ऑलमोस्ट बंद अवस्थेमध्ये आहे. माध्यमिक मध्ये एकच तुकडी चालू आहे. आपल्या या विभागामध्ये भुदरगड तालुक्यामध्ये, आमदार साहेब आकडे चुकले तर दुरुस्त करा, बाराशे कामगार चिट्ट्यांवर आहे भुदरगड तालुक्यात.
बाराशे हे सगळी माहिती काढून आली. परभणीचं मी काही बोलत नाही. कधी विचार केलाय की हे जेव्हा संस्था बंद अवस्थेमध्ये आहे तेव्हा या लोकांना बाहेरच्या कुठल्या संस्थेमध्ये ऍडमिशन द्यावं लागतं? मी मुश्रीफ साहेब, केपी साहेब ही जोडी का म्हणतोय की मुश्रीफ साहेबांच्या खासगी संताजीला ऊस मिळण्यासाठी त्यांनी कागलला तोड दिली नाही. आणि केपी साहेब एक समजून घ्या, ज्या भुदरगडचं प्रतिनिधित्व करतात त्याच संस्थेच्या विद्यानिकेतनला बंद अवस्थेत ठेवलं, कारण त्यांनी भुदरगडमध्ये स्वतःच मुदळमध्ये खासगी कॉलेज चालवण्यासाठी हे केलं, म्हणून जोडी आहे. आज मला सांगा, जे चिट्ट्यावर कामगार आहेत, जो विषय ए वाय साहेबांनी घेतला आणि आमची जी कोर कमिटी सगळ्या नेत्यांची कमिटी बसली आहे ते आम्ही सगळं शाखेच बोलले. आज जे बाराशे चिट्ट्यावर म्हणजे किमान भुदरगडच्या बाराशे ती सगळी जी चिट्ट्यावर लागली त्यांनीच लावली सगळी, मी त्यांना संबोधित करतोय. ज्याचा उल्लेख देवराजने केला की आम्हाला लावलं म्हणजे त्यांच्या पाठीशी राहायला लागते, मी त्या बाराशे लोकांना संबोधित करतोय. ऐकत असतील. काय पगार तुमचा पर डे? दीडशे रुपये. आमदार साहेब बरोबर, दीडशे रुपये. तुम्ही सतरा वर्षापासून दीडशे रुपयेवर आहे. किती झालं महिन्याला? सहा हजार रुपये. किती वर्षापासून तुम्ही दीडशे रुपयेवर आहात? बाराशे भुदरगड मधले त्या बहुतांशी त्यांनी लावल्यावर चिट्ट्यावरची कर्मचारी. का सतरा वर्षानंतर दीडशे वरून तुमचा पगार दोनशे, अडीचशे, तीनशे झाला नाही? हे कधी विचारलं का? हे लई भारी काम. अहो चिट्ट्यावर लावलेला तुम्ही त्यांना म्हणता की आम्ही तुम्हाला नोकरी लावली, तुम्ही कशासाठी आणि काय मतदान करता हे समजून घ्या. या मुलांना, यांच्या मुलांना ऍडमिशन द्यायचं राहिलं तर खाजगी संस्थेमध्ये ऍडमिशन दिल्यानंतर सहा हजारच्या पगारावर या बाराशे लोकांना परवडणार आहे का? आहे तिथं काही लोक ऐकायला आलेत आमदार साहेब, अशी आमची पण सीआयडी रिपोर्ट आहे. आता गृह खातं साहेबांकडे असल्यावर आम्ही काय पण माहिती काढायची, पण आहे तिथं ऐकायला लागले. या सगळ्या बाराशेंना बोलतोय की तुम्हाला आज शाळेमध्ये ऍडमिशन घ्यायला जो खर्च होता तो तुम्हाला परवडतो का? आणि सर्वात पहिलं मी आपल्याला सांगतो, ए वाय साहेब आणि आपले सगळे प्रमुख नेते जे आहेत सगळ्यांना सांगतो की सत्ता आल्यानंतर आपल्याला हे पंचवीसशे जे चिट्ट्यावर कर्मचारी आहेत त्यांना येत्या काळामध्ये न्याय द्यायचं धोरण सत्ता आल्यानंतर आपण आखलंच पाहिजे.
आता विद्यानिकेतन मध्ये विचार करा, या गडी या भुदरगडमध्ये एकोणीस हजार आपण एकोणीस हजार पाचशे छप्पन सभासद काहीतरी आहेत, आपण वीस हजार असा आकडा धरू. वीस हजार सध्यामध्ये हे बाराशे कर्मचारी पण त्यात आहेत. वीस हजार सभासद आहेत. प्रत्येकांच्या घरामध्ये कोणाचा लहान मूल असेल, नातू असेल, एक तरी लहान मूल ऍडमिशनला आहे का नाही मुलगा एक, बरोबर का? त्यांचं नातं पै पाहुणं कोणतरी असतं ना, अपेक्षा असते की आपला मुलगा मुलगा का मुलगी ऍडमिशन घेतली पाहिजे. आता हे जे विद्यानिकेतन बंद अवस्थेमध्ये आहे, मी फक्त भुदरगडचे सभासदचा आकडा बोलतोय आणि हे ऐकावं, हे जर बंद अवस्थेमध्ये त्यांना मग आता पर्याय काय, कुठल्या तरी खाजगी शाळेमध्ये ऍडमिशन घेणे. काय दर आहे बाहेर खाजगी शाळेत? दहा हजार ते पंधरा हजार पर्यंत दर आहे. दहा हजार तर आहे. मी माहिती घेतली, माझे एक ॲग्री आहे, त्याच्या मुलगा शिकतोय, त्याला सव्वीस हजार खर्च आहे. दहा हजार रुपये. हे जर आज विद्यानिकेतन चांगल्या अवस्थेमध्ये असतं तर आज ते मोफत मध्ये ऍडमिशन झालं असतं. आता मला सांगा, वीस हजार सभासदांना जर दहा हजारचा खर्च इकडचे तालुक्याचे चेअरमन पदांच्या लई भारी कारभारामुळे, कारण त्यांची खाजगी शिक्षण संस्था चालली पाहिजे. मोबाईल काढा, कॅल्क्युलेटर काढा, सांगा मला किती झालं. वीस हजार गुणिले दहा हजार काढा काढा, मला आकडा माहिती आहे, तुमच्याकडून ऐकायचंय मला आकडा. पण व्यासपीठावर कोण सर नाही का? किती झाले? नाही, वीस हजार गुणिले दहा हजार वीस कोटी. किती? जोराने बोला. भुदरगड तालुक्याच्या वीस हजार सभासदांना वीस कोटीचा बोजा चेअरमन साहेबांमुळे अंगावर पडलाय. काय बोललो, पटलं का? हे जर विद्यानिकेतन चालू असतं तर तुम्हाला मोफत मध्ये ऍडमिशन मिळालं असतं. आता जे काय सभासद त्यांनी वाढवलेत, अहो तुम्ही तरी आत्मचिंतन करा, तुम्ही तरी आत्मचिंतन करा. सतरा वर्षामध्ये ते कॉलेज चालू राहणार हो. आमच्या पण शिक्षण संस्था आहे, त्यांच्यामुळे आम्ही आमचं कारखान्याचं कॉलेज तर बंद, शाळेत बंद नाही केली. वीस कोटी रुपये हे लई भारी कारभार आहे का? मला सांगा ना, हे लई भारी कारभार आहे का? फक्त भुदरगडला वीस कोटीचं गिफ्ट का? तुमचा गुन्हा काय? तुम्ही इथून चेअरमन निवड केली, हा तुमचा गुन्हा.
बरोबर? हे आपण समजून घेतलं पाहिजे. येत्या काळामध्ये सत्ता आल्यानंतर एवाय साहेब आपल्यावर सगळ्यांवर जबाबदारी आहे की हे विद्या निकेतन जे जुन्या अवस्थे वाईट अवस्थेमध्ये आहे, पाच वर्षानंतर आपण जेव्हा येऊ तेव्हा या सगळ्या परिसरांची मुलं तिथं मोफत मध्ये ऍडमिशन घेऊन शाळा शिकली पाहिजे, हे आपलं धोरण पाहिजे. इकडच्या सगळ्या सभासदांनी आणि कामगारांनी आणखीन एक गोष्ट ऐकून घ्यावी. वारंवार या परिसराचे आमदार आबिटकर साहेबांनी जाण प्रत्येक वेळी जेव्हा प्रश्न विचारला गेला तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं नाही, काही तर तिसरंच विषय बोलायचे, तिथं काहीतरी बोलायचं, असं जाणून बुजून केलं जाते. आता बघा, मागच्या दहा पंधरा दिवसा दहा दिवसापासून जे प्रश्न आमदार साहेबांनी विचारलेत, अहो ते फक्त भुदरगडचे आमदार नाही, राधानगरी भुदरगडचे आमदार, त्यांना या कारखान्याची काळजी आहे. त्यांनी जे काय प्रश्न विचारले त्याला उत्तर द्यायचं नाही, फक्त एकच काम करायचं की तिसरा प्रश्न विचारायचा. आमदार साहेबांनी एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न जो विचारला होता तो म्हणजे या कारखान्यावर चारशे शहाण्णव कोटीचा बोज आहे. किती? बरोबर ना आकडा? पाचशे कोटीचा आपण धरू. पण याच्यामध्ये सगळ्यात मोठा धोका जो आहे तो तुम्ही समजून घेतलं पाहिजे. हे या चेअरमनांचं आणि मुश्रीफ साहेबांचं लई भारी कारभार. पाचशे कोटीचं कर्ज घेतला, पण त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा धोका आहे की एक मी सीए म्हणून सांगतो, कर्ज दोन प्रकारचे आहेत आणि युवकांनी ऐकून घ्यावं हे अधिक, आणि महिलांनी, कारण घराचं आर्थिक नियोजन महिलाच करतात. तुमचा नवऱ्याला मतदान करायचं नाही ऐकून त्याला मतदान करायला हवा. हा, आता पुरुषांना हो म्हणायला पण अडचण, नाही म्हणायला पण अडचण. कर्ज दोन प्रकारचे असतात. एक म्हणजे एक कर्जामध्ये आपण काही मशीन घेतली, इक्विपमेंट घेतलं आणि त्या मशीन मधून जे काही उत्पन्न तयार होतं त्यातून आपण कर्ज परतफेड करतो आणि पुढे कारखान्याला फायदा होतो, म्हणजे जे एक्सपान्शन असेल तसं. दुसरं कर्ज जे असतं की अर्थसहाय्य असतं की कारखाना चालवण्यासाठी जे काही खर्चासाठी अर्थसहाय्य लागतं, परचेस करायचं का त्याला खेळतं भांडवल म्हणतो, त्यासाठी पण कर्ज घ्यावं लागतं. आणि प्रत्येक कारखान्यामध्ये हे दोन्ही टाईपचे कर्ज आहेत. पण अर्थशास्त्र सांगतं की कुठल्याही कारखान्यामध्ये तीस ते पस्तीस टक्केच्या टोटल कर्जाच्या टक्केवारीपैकी हे खर्च चालवण्यासाठी कर्ज वाढला नाही पाहिजे. कळालं का विषय? तीस टक्क्याच्या वर जाऊन चालत नाही. शाहू कारखान्यामध्ये ही टक्केवारी सत्तावीस टक्के. किती? सत्तावीस टक्के खर्च चालवण्यासाठी घेतलेला कर्ज, आणि तो राहिलेल्या सत्तर टक्के कर्जातून आपण त्याला परत फेडतो.
मुश्रीफ साहेबांच्या संताजी घोरपडे कारखान्यामध्ये पण ते तीस टक्केच्या खाली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, लई भारी कारभार, बिद्रीमध्ये टक्केवारी किती आहे माहिती का? सत्तावन्न टक्के. सत्तावन्न टक्के हे लई भारी कारभार, ही लई भारी कारभार. आणि हे का माहितीये का, पुढच्या पाच वर्षामध्ये परत आपण सत्ता दिली ते सत्तर टक्के पर्यंत जाणार. आणि या जोडींचं एक महत्वाकांक्षी आहे की हा कारखाना, जे कारखाने अडचणीत आले, जे कारखाने अडचणीत आले सगळ्यांचे तुम्ही आकडे बघा, त्यांच्यामध्ये पस्तीस ते चाळीस टक्केच्या वरती हे प्रमाण गेल्या, सत्तर टक्के पर्यंत गेल्यानंतर अडचणीत आले. बिद्री त्या मार्गावर आहे. मी मागच्या दोन दिवसापासून हे बोललोय, केपी साहेब मुश्रीफ साहेबांना मी चॅलेंज दिलं की मी खोटं बोलतोय तर माझं माझा आरोप करा. त्यांना एक शब्द बोलायचं माझ्यावर धाडस होत नाही बघा, अजून एक शब्द नाही माझ्यावर बोलले का नाही. आणि काहीतरी खोटं बोलायला गेले तर कसा सातबारा काढतो हे वैयक्तिक मुश्रीफ साहेबांना अनुभव आलेला आहे, हे माहिती आहे त्यांना. खोटं बोलायला गेलं तर हे पोरग कसे आकडे काढते, बरोबर. त्याच्यामुळं आणि पुढचा धोका सांगू तुम्हाला, पुढचा धोका सांगू, पाच वर्ष आणि यांना सत्ता मिळाली, हे सत्तर टक्के गेल्यानंतर हा कारखाना अडचणीत येणार आणि अडचणीत आल्यानंतर याला चालवायला मुश्रीफ साहेबांची ब्रिक्स कंपनीच परत येणार, त्यांचीच ब्रिक्स कंपनी येणार. त्यांनी मध्ये म्हटलं की ब्रिक्स कंपनीचं नातं सिद्ध करून टाका, मी राजकारणामध्ये संन्यास घेतो. मी त्यांना काल एक इंटरव्ह्यू मध्ये विनंती केली, मला फक्त एकदा आव्हान करा. आज मुरगुडमध्ये सभा आहे रणजित दादा, बघूया मला आव्हान करतात का. समरजित राजेंनी फक्त ब्रिक्स कंपनीमध्ये माझं नातं सिद्ध करावं. मी जर एवढं विनंती करतो, आव्हान करा, मी आज चॅलेंज देतो, अजून ते मला आव्हान करणार नाही, कारण त्यांचीच ब्रिक्स कंपनी आहे. ही पूर्ण बिद्री कारखाना मातृसंस्था ब्रिक्सच्या घशात घालायचं यांचं नियोजन आहे. पूर्ण मातृसंस्था त्यांच्या खाजगी मालमत्ते, गोड साखरला अवस्था काय झाली, जी गोड साखरला झाली हीच अवस्था करायचं त्यांचं नियोजन आहे. आणि त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की सत्ता आल्यानंतर ज्या ज्या गोष्टी आम्ही बोललोय त्या सगळ्या गोष्टी आपण करून दाखवायचे. हे कर्जाचा जे विषय आहे ना, एवाय साहेब आणि आंबेडकर साहेब, हे आपल्याला आता येत्या काळामध्ये कमी करून जसं शाहूमध्ये तो पॅटर्न आहे त्या पॅटर्न पर्यंत आपल्याला घेऊन जायचंय. आणि आता बघा आज अवस्था काय आहे की पॅनलची सत्ता गेली हे त्यांना माहिती आहे. आज मुश्रीफ साहेब वक्तव्य करता, त्यांनी काय तर वक्तव्य केलं की के पी पाटील साहेब छत्तीसशे रुपयेचा दर देतील, काय तर बोलले ना.
पण मजा कशी आहे बघा, त्यांचं वक्तव्य कसं आहे, म्हणजे मुश्रीफ साहेब जेव्हा बोलतात फार आत्मविश्वासने बोलतात, पण त्यांचं हे वक्तव्य कसं आहे बघा, त्याचं अधिक नंतर खासदार साहेब आपल्या भाषणात बोलतील आणि सगळ्यांनी मला साथ द्या. तर के पी पाटील साहेब टनाला छत्तीसशे दर देतील. शब्द काय? तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये साखरेचे दर वाढ वाढतच आहेत. भविष्यात हे दर जर क्विंटलला छत्तीसशे रुपये झाले तर के पी पाटील साहेब पस्तीसशे रुपये देतील. जर इथेनॉल प्रकल्प सुरक्षित चालला तर टनाला छत्तीसशे रुपये देतील, असा थांबा असा माझा अंदाज आहे. का बोलले माहितीये का? का बोलले माहितीये का? कारण त्यांचं पॅनलच आता जर तरवर आलेलं आहे. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी जो काय मी हिशोब मांडला त्याचा जरा शांतपणे विचार करा. भुदरगडच्या सगळ्या सभासद कामगारांना मी म्हणतो, तुम्हाला कोणी नोकरी लावली, कोणी तुम्हाला सभासद केलं, शेवटी आज एवाय साहेबांनी आता मनोगत व्यक्त केलं. मला आवर्जून इथं उल्लेख करायचा आहे की या पॅनलच्या निर्मितीमध्ये बोललो असतो तर लिंक तो उगीच माझी सगळी थांब. काय बोलतो? हा, या पॅनलच्या निर्मितीमध्ये एक व्यक्तीचा मला उल्लेख करायचा आहे. के जी नांदेकर साहेब आपले सगळे ज्येष्ठ आहे, पण त्यांचं चिरंजीव बाबा लई खाल्ले माझ्याकडून शिवाय. काय पॅनलचं मना असं नाही झालं तर गावायचा हाच. आता आमदार साहेबांना ज्या गोष्टी बोलता येतं त्या ह्याला बोलायच्या बिचाऱ्याला. ते प्रचंड कष्ट त्यांनी आमदार साहेबांची साथ देऊन हे पॅनल निर्मितीमध्ये केले. याचं नाव कुठे येत नाही, मला आवर्जून हे उल्लेख करायचा आहे. आणि त्याच्यामुळं आज आमदार साहेब आणि एव्ही साहेब साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण हे पॅनल करतोय. एवाय साहेब काय बोलले? त्यांनी प्रत्येक मध्ये आम्ही आम्ही असं करू, आम्ही तसं करू, आम्ही असं करू. पण तिथं मुश्रीफ साहेब आणि केपी साहेब काय तर मी मी आता मीला थांबून आम्हीला सत्तेत आपल्याला आणायचं आहे. एवाय साहेब काय म्हटले की जे काय करणार ते आपले चंद्रकांत दादांच्या अध्यक्षतेखाली हे पॅन झाले, खासदार धनंजय महाडिक साहेब, आमदार साहेब, खासदार संजय मंडलिक साहेब, मी, आम्ही सगळी बसून एक कॉमन मिनिमम प्रोग्राम ठरवणार, ही गोष्टी केल्या पाहिजे. त्या प्रोग्रामला मी बांधील आहे, त्याप्रमाणे मी काम करणार. असं बघा ना, हा फरक काय बघा, केपी साहेब आणि एवाय साहेबांमधला फरक.
तिथं वन वे, जे करीन हम करे सो कायदा. काय म्हटले? आम्ही सगळी एकत्र बसून निर्णय घेणार, याला सत्ता आपल्याला द्यायची आहे, हे आपण आवर्जून समजून घेतलं पाहिजे. आणि त्यामुळं मी आपल्याला एवढंच सांगतो, जसा श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना स्वर्गीय राजेसाहेबांनी चालवला, त्यांच्यानंतर मी चालवला, असं तुम्हाला विश्वास असेल की मी हा कारखाना चांगला चालवलाय, तसंच येत्या काळामध्ये मी बिद्री कारखाना चालवण्याचं लक्ष द्यायची जबाबदारी तुमच्या सगळ्यांसमोर घेतोय. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी कपबशीला मतदान करून आपली सत्ता आपल्या हातात मिळवा, आपल्या हातात घ्या आणि परिवर्तन घडवा अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राजेसाहेब, तुम्ही सांगितलेल्या.